बोलणं हे खरं खोट ठरतय र, बोलणं हे खरं खोट ठरतय र. गाव तिथं सारा कुटाणा घडतय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र.
भावा भावाची मारामारी, भावा भावाची मारामारी, भक्ती गंमत दुनिया सारी,
भक्ती गंमत दुनिया सारी, भक्ती गंमत दुनिया सारी.
भक्ती गंमत दुनिया सारी. धाकलं थोरल्याची कचुरी धरतय र, धाकलं थोरल्याची कचुरी धरतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय.
नमस्ते अध्यक्ष साहेब.
राम राम. बरं, काय नाही, गावचं कुठं नाही तिथे कुठं मिटवायसाठी आज
काल तो लाकूड कशाला आणलं?
लाकूड दांडा करा आणले.
दांडा करायचा पैसे आणले तर का?
हां होय,
मग द्या की.
पैसे रोख घ्या. हां, हो का
हा, पांडुरंगाला पाहू द्या. जय भवानी. हा, बोला अजून काय कमी जास्ती?
म्हणतो
हा, बर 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 बर. मग पाचर करू द्या का?
पाचर करा की.
काय होत आहे, दिंड मोठी मोठी मिटल्या बांधणं आपोआप मिटतेली.
मिटले ती मिटले ती.
हा, तुमच्या घराचा कुटाणा मिटला का?
घरचं कुठे ना काय करायचं सुद्धा
अहो पोरं वायलीकडे राहिले ती म्हण की.
राहिले राहिले पोरं वाहिले राहिले ती सगळं झालं, दिली वाटून.
हा, मग शेतबीती दिली का नाही वाटून? बर बर बर, आनंद आहे. असू द्या भगवंत कृपा. उन्हाळा चालू झालाय.
पाणी आहे.
हा, नाहीतर सोय करा काय तर जनतेची.
बर बर बर.
हा
पाणी भरपूर आहे गावाला, तर जरी कमी पडलं तर आमची ग्रामपंचायत जी आहे ती विहीर पाडायला बोर पाडायला काही ढिले पडत नाही.
हा नाही, पाणी लागावं खर्च केल्यासारखा.
नाही, बरोबर आहे ते.
हा.
ए कुठान्या वस्तर्या, अरे या इकडे या जरा,
अध्यक्ष इथं बसलाय.
या इकडे बघू तुमचं काय काय.
काय तर.
राम राम
राम राम राम राम राम राम
राम राम राम राम.
काय
काय काढलं काम?
बसा.
काय नेटावर आलता काय?
नेटावर सुताराचं काय काढलं का?
मग नेट्यावर नाही तर काय तमाशा फडावर बसले दिसायला का तुम्हाला दोघाला बी? हा आईला काय
तमाशा
काय गावात पाच राहणार तयार करायला लागला.
सुतारा कोण?
सुतारा कोणता पाचर करूनच मारायचे.
हा
अगं बाय ग,
वा, तुम्ही लय मोठा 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 करला आहे
बर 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 बर.
आम्ही काय केलं?
घाल्यावर.
काय दाजी, आपण ती शोभतोय का बाबा सरपंचाला आणि पाटलाला?
आपण काय केलं? हा
अरे त्या दिवशी मी नव्हतो नसतो तर तुम्हाला कुत्रा मारले मारतो ती पाटला.
हा
आम्ही काय केलं? होय वस्त्र आपण काय केलं?
हा
आम्ही काय केलं? आता आमचं अजिबात चूक नाही.
अरे तुम्ही नाही तर तुमच्या बापाने दारू पेलतं का आई घाल्यावर?
दारू कोण पेलत?
हा
हा
दारू कोण पेलत?
तुमचा बाप
तू पेलताय?
हा
आयला तुला सांगितलं तर पेव जाणू म्हणून.
अहो चक्कर आलती म्हणून आम्ही तिथं पडलो तर आमचं गाजावाजा केला त्या मुक्यानं.
हा अहो ते येडं ना धड शान.
त्या मुख्यानं काय केलं नाही तिथं मी नसतो तर तुम्हाला कुत्री हाणल्याने हाणतो ते
हा
ए आम्ही तर काय कवळा आहे होय, आपण
पाटलान सरपंच.
हा आम्ही काय कवळा काय?
कवळा आहे.
व्हायला तुम्ही लय कवळा.
आमचा नादच करू ना.
हा, त्या दिवशी चक्कर आलती म्हणून आम्ही पडलो होतो.
अध्यक्ष कसा आहे, आमच्या नादाला लागलं का त्याचा आम्ही कुठं ना केल्याशिवाय राहतच ना.
हा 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 कुठं ना माझी कुठालाच.
हा
बर बर, करा करा, कुठं ना बघू करा.
काय करायला
हे मी पाचर करलोय.
पाच आता कुणाच्या धानाचे?
चला अध्यक्षाला काय काम ना त्याचा. अध्यक्ष चालतं, चलू द्या तुमचे पाच, चालू द्या. चल बा चल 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 बा चल बा चल.
ओय सुतार मामा, पाच चांगली खैराची करा.
हा
खैराचा खैराची हा अशी
खुट्टा रावा खुट्टा.
बर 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 बर.
अशी घातली का फिटच बसली पाहिजे.
हा हा.
राम राम, या या या.
राम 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 राम. अहो काय निराश होऊन नाही बसलाय तुम्ही?
काय निराश, काय आता निराश व्हायसारखं शेतीने केलंय.
मग काय झालं काय नेमकं?
काय अण्णा, तुम्हाला सांगून बी माझ्या आता डोकं नुसतं भजीर झालंय बघा नुसतं.
काय
मग झालं तर काय एवढं?
अहो कांदा लावलो तुम्हाला सांगतो, कांद्याचा आले तीस हजार आणि त्याला खर्च झालाय पन्नास हजार.
मी शेतकऱ्याची अवस्था झाली बाबा.
आता करायचं काय?
अवस्था झाली? हा
मग असं करा की तुमचं धाकटा बंधू राज नोकरीला वाटतं की
त्यो हाय पण ते काय आता पण
घ्यायचं त्याला कोणाचं बाबा दादा मामा म्हणून.
तुम्ही
तो म्हणतो तुझ्या तुझ तिकडे शेती बी करन, तुझ्या तूच खा, मला काय सांगू नको.
असं असतं वय बसता रे.
तुम्ही काय काळजी करू नका बरं का. तुमचा भाऊ दाढी करायला जर माझ्याकडे आला का त्याला साबण लावतो, चांगला गोठतो.
बर.
हो, आणि त्याला सांगतो लगा दे की भावाला दीड लाख रुपये.
हा, तुला शिक्षण लहानाचं मोठं करून नोकरी लावले त्यानं.
हा, आता मला सांग, तुझ्या भावाला शिकवायचं, त्याला नोकरी लावायचं म्हणलं, तू शेतात कष्ट केल्याशिवाय त्याला नोकरी लागली आहे? हा,
ते पण आहे आता, पण त्याला त्या गोष्टीची जाणीव राहिली तर बरं आहे.
अरे लक्षात ठेव, मी त्याला दीड लाख रुपये तुला द्यायला लावतो.
हम्म.
आणि शेतकरी कसा आहे माहिती आहे का, सदा संकटातच आहे.
मग मला एक काम करा तुम्ही आता वस्तार्या, तुम्ही दोघं मिळून मला एक लाख रुपये भावाकडनं आणि एक लाख रुपये सावकाराकडनं बघून द्या तेवढे.
हा बर. हा
वस्त्रे आली का पंचायत आता?
हा
आता सावकार कुठला बघून देणार तू?
आपल्या अहो, गावात मोठ धुवून याचं सावकार आहे की त्याला काय.
बर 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 बर.
अरे बघ, सावकार पैसे तुला द्यायचं म्हणलं का, आता मला सांग, घरात बारक्या पोराच्या हातात आपण दहा पैसे देत नाही बरं का.
नाही
आणि तुला सावकार जर चार पाच लाख रुपये देणार म्हणल्यावर ती तसा कसा देईल?
चार पाच नाही, मला एक लाख रुपये पाहिजे.
होय, एक पण त्याला
एक लाख असल
हा
कारण घ्यायचे ते हो काय तर.
हा, मग त्याच्यावर तुला ती सावकार शेत लिहून घेणार नाही.
हा,
हा,
शेत लिहून घेणार का आता एक लाखाला पण?
मग फुकट कोण देते?
आता अरे रुपया कोण कुणाला देत नाही तू सांगायला लागलाय. हा,
शेत म्हणल्यावर अन्य मी बायकोला पोरासनी विचारतो बाबा, तसं नको तसं
हाय हाय, विचार कर बाबा, विचार कर,
विचार कर.
नको, भाऊ म्हणणार तू गावाकडे आहे काय करतोय सगळ्याच
विचार कर. हा, ना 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 ना, तू विचार. आणि नसला तर तू शेत निम्म इक आणि मग सार लोकांचं काय करतोय?
हा हा हा, काय पर्याय?
पर्याय काय? पर्याय ना दुसरा.
फळ्या डोक्याचा आहे काय का?
अरे मग कर्जाचं बोजा कसं?
वाडवडिलानं करून ठेवलेली जमीन आणि तू इकून टाक म्हणतोय कुशाला.
मग कर्जाचा बाजार म्हणजे मार
हे बघ, आता सावकारानं कर्ज जर दिलं आणि तुझ्या कुठं नाही फेडणं झालं तर ते सावकार काय जमीन बळकावणार?
तर मग काय करायचं?
अरे लय अवघड विषय झाला रे शेतकऱ्याचा.
नाही नाही, बळकावायचं काय, आपण टायमाला त्याची याच पाणी देणं, मग ते
हा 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 हा
हा
कशाला हे करतोय.
हा, काय काय करणार?
हा
हा, बघ तुझ्याच्यानं झेपत असलं तर आम्ही
होय बघ, हा कर.
मी मी काय करतो अन्या वस्तारे ऐक, मी संध्याकाळी बायको पोराचा विचार घेतो सकाळी तुम्हाला सांगतो.
सावकाराला सांगतो. हा घे घे घे.
हा, चालतं चालतं चालतं.
आणि हे बघ, तुझ्या भावाकुठं बी लाख दीड लाख तुला देतो आणि सावकाराला बी सांगतो, पण असं निराश होऊ नको.
हा, ते द्यायची व्यवस्था आम्ही दोघं करतो. हा हा हो हो, नको.
हा, आम्हाला सगळ्या गावाची काळजी आहे
हा, काय
बर बर या या,
बर का. येतो येतो.
काय तर आगाऊच बघ.
मग काय,
बरं झालं कुठलं तर आपलं दोन देणं करायचं पैसे गेलं. नको बाबा, इथून पुढं भानगडीतच पडायला नको. जवारी असलंच काय तर वर वर करत राहणे असले अतिच शहाणपण नको.
तुखा म्हणे अर्जुना लावा तंबाखूला चुना. काय यायला येस ना.
अरे काय सांगायचं अण्णा, तंबाखू खाल्ल्याशिवाय टकरून चालत नाही.
हा बोला. म्हणजे बुद्धीला काय टॉर्च टॉर्चर करतंय काय?
टॉनिक आहे आपलं ही.
हा, बर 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 बर.
हे बघ, तंबाखू खाल्ल्याशिवाय दाढी करता येत नाही, तंबाखू खाल्ल्याशिवाय बाकीचं काय कुठानं सुचत नाही.
अरे बाबा, तंबाखू खाल्ल्याशिवाय हे सुद्धा
लय अवघड आहे ना का.
अवघड आहे, अवघड आहे, अवघड आहे सगळ्या गोष्टी.
कसं होते आराम. मग हे बघ आत यार का सगळं आत हे ठेवा.
हा ठेवलं ठेवलं.
असलं काय व्यसनाचं तुम्हाला बाबा
तंबाखू खाल्ल्याशिवाय टकोर चलत.
कसं चालणार? तंबाखू खाल्ल्याशिवाय टॉनी काय वाटतंय ना ते. काय राव काय बोलता.
राम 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 राम.
राम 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 राम.
बाबा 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 कधी आला हो?
काल आला बा काल.
बर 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 बर.
काय चाललंय मग?
काय नाही, सगळं
आहे एकदम जकाचा बघा. आमचं काय गावाकडच्या माणसाजवळ असंच चालणार.
बर बर.
सगळं निवांत आहे.
तुमचं कसं सिटी?
आमचं निवांत आहे, आलो म्हणलं शेताकडे चक्कर बी टाकून यावी थोडी.
हा ग बा
बर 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 बर, या या.
निवांत आहे ना मग?
अरे पण तुला काय माहिती आहे का, तुझा भाऊ लय ही करायला लागलाय.
काय काय करायला लागला अजून?
अरे त्या सावकाराकडून कर्ज काढायचं म्हणतोय चार लाख रुपये.
काय नाही, तुझं काढत नाही कर्ज, मला विचारल्याशिवाय काडी हलवत नाही.
अरे सावकार तुम्हाला चार लाख रुपये कर्ज देणार म्हणल्यावर सगळी तुमची जमीन लिहून घेणार आहे सावकार.
सगळी जमीन नेऊन घेणार आहे.
नाही नाही, मला विचारल्याशिवाय काढत नाही कर्ज.
हा
मला एवढं शिकवलं त्यानं, आई एवढं नोकरी लावली, मग ते मला सांगणार नाही वय.
हा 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 नाही नाही,
असं आहे म्हणजे ह्यांना उपकाराची जाण आहे म्हण काय बाबा.
म्हणजे आम्हाला जी माहिती आहे, आता आम्ही सकाळी आम्ही दोघं बी देवळात गेलो बरं का,
हा
बर बर बर.
तिथं गाठ पडली. आम्हाला काय शेतात पिकं नाही, अमुक झालं तमुक झालं, शेतात काय उत्पन्न निघत नाही.
कर्ज झालंय म्हणतोय दोन लाख रुपये.
हा
मग मला विचारला एवढं कर्ज झालं बाबा, दोन रुपये दे द्यावा लागतं, द्यावा विचारतंय ते. कर्ज काढताना ते म्हणलं असतं दिलास.
बघा आपल्याला काय हो का, तुम्ही भाऊ भाऊ एक राहा, आम्हाला काय घेणार, जे ऐकायला आलं ते आम्ही सांगितलं.
हा आम्हाला काय घेणं देणं? आम्ही जे ऐकलं ते सांगतो. हा
विचार विचारतो विचारतो त्याला, शेतात जातो जरा.
हा येडा चार लाख रुपये घेतलं, जरा गाडी बंद करा बरं का.
हा आणि सुद्धा हा
चार लाख रुपये घेतलं आणि त्यानं जर सावकाराला सगळी जमीन लिहून दिली बरं का, मग उद्या तुम्हाला काय?
घेतलं तर काय करणार हो तुम्ही?
नाही बरं, त्याला जातो.
हा अहो भविष्य काळाचा बी विचार केला पाहिजे.
हा तुमच्या लेकर बाळा काय खाणार आहे ती? ते जमीन विकून टाकल.
हा जरा जरा बघा त्याला.
बघा भाऊ आमचं काय, तुमचे
खरं आहे ते बी खरं आहे.
हा
तुमच्या कानावर घालायचं काम आहे बा.
नाही नाही, खरं आहे ते बी.
हा
विचारतो,
बरं का,
हा हा बघा बाबा, बघा तुमच्या तुम्ही बघा.
जातो जरा शेताकड विचारतो. हा.
लागली काम पट्टे आपलं बाजलं वाजलं.
काय का होईना त्यांचं.
चला निघू आपण कशाला आता, काडी तर वडली भडका उडतय मनानं.
आता काय करायचं माहित आहे का, सावकाराला म्हणायचं दे त्याला चार लाख रुपये आणि त्यातली दे आम्हाला टक्केवारी.
ओके
त्याच्या गळ्यात घालून चार लाख रुपये.
हा पण त्यात ना आपल्याला निम्म निम्म पाहिजे बाबा.
हो आणि
नाही
सावकारा सावकारा कुठं दोघं बी आणू की कमिशन.
चला आपल्या आपल्या नाव.
हो शेत त्याच जात आहे बरं काय, आणि
हा हा आपल्या दोघाचा फायदा.
आपल्याला कमिशन मिळत बस झाले.
बाज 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 बाबा बाज कसं का पेटणार.
आता त्यांचं कसं काय कळलं ना.
नाही पांडू पांडू पांडू, अरे थांब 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 थांब, काय करायला लागला?
का घरपट्टी गोळा करायला चाललोय.
घरपट्टी? बरं बरं चालतं, नीट व्यवस्थित घरपट्टी गोळा करा.
हा करतो.
हा, नाहीतर पुन्हा अजून काय तर वाकडं बोल चाल आपल्या गावातल्या माणसाला, नाहीतर काय तर कुठं करून ठुचाल अजून.
कोणाला? अहो नाही बोलणार आपण.
हा, मग तेच तुम्हाला सांग, नाहीतर पुन्हा मला
मी मी तर काय काय करू? पाणी सोडायचं, घरपट्टी गोळा करायची, संध्याकाळी लाईटी चालू करायच्या. हा काय एक लिपडा आहे परत ऑफिस मधली कामं बघायची.
मग ग्रामपंचायत मग तुम्हाला शिपाई केलाय कशाला मग?
आम्ही ती म्हणत नाही हो तुम्हाला, एवढी काम असते एखाद्या माग.
मग
ए काळू बाळू कुठं निघाला हो काय?
कुठं नाही बा, मीच चाललो होतो,
राम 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 राम.
राम राम.
ही गाठ पडलं म्हणून ह्याला बोलायला लागलो होतो.
बर बर बर, कुठं निघाला मग?
तुमचं कसं आहे?
काय
निवांत आहे बघ आमचं.
बर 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 बर, कसं व्यवस्थित आहे ना?
तुमचं एकदम ओके.
बर बर बर,
घरपट्टी गोळा करायला चालू आहे, तुमच्याकडे घरपट्टी आहे
किती राहिले? कधीपासून राहिले आहे काय?
बघा की पाच हजार तीनशे नव्वद रुपये आहे तुमच्याकडे.
बर,
हा
आबाला सांगितलं होतं त्या आबाकडे, आता आम्ही तिकडे पुण्याला.
बरोबर आहे, आबाकडे हाय, पण सरपंचाने काय सांगितलं, कडक वॉर्निंग दिली बघा.
होय,
घरपट्टी म्हणजे घर घरपट्टी करेक्टच क्लिअर करून सा करायला सांगितले.
बर बर, देताय आबा. आबाला सांगितलं, आबाला मागा, आम्ही पुण्याला, आबाकडे सगळा ते कारभार.
बरोबर आहे, आबाला बोलतो मी, पण आता लय बंधन केले सरपंचानं.
हा होय होय,
हा घरपट्टी तुम्ही आबा तुम्ही आबा आबाला बोला
बर बर, बोलतो आबाला.
आणि क्लिअर घरपट्टी भरायला सांगा बघा. हो हा
बर बर, येऊ का मग?
असं बोलायचं सगळ्याला, हा, नाहीतर काय तर कुठं ना होईल.
हो या. नाही नाही.
पांडुरंग हरी वासुदेव. काय या शेतकऱ्याची जाणार रे माईला. खा.
मग बसला आबा.
हा बसलो वैरण टाकून आताच.
बर,
हा
गेलो ते कांद.
हा गेलं काल रोटरला रान, ते वरचं राहिलं रोटराचं, त्याचं तेल संपलं, पैसे दे म्हणत होता ड्रायव्हर.
बर,
पैसे नाही तर बाबा म्हणलं आता एक चार रोज थांब, काय तर करतो ऍडजस्ट पैशाची.
कांद्याची पट्टी आली नाही काय?
कांद्याची पट्टी आली, खर्च झाला त्याला एक लाख आणि पस्तीस हजार पट्टी आत हातात आले. काय सांगायचं सगळं शेतकऱ्याचं काय खरं राहिलं नाही बघ आता.
तुरी फिरी काय झालेल्या?
तुरी का आता काय ती मग महागटलं ती पैसे ह्याच त्याचं त्याचं ह्याच ती गेलं की ग.
मग त्याचं बाकी कांद्याची पट्टी राहिली की शिल्लक?
कुठली शिल्लक राहते तिच्या मागं का आता ती खातवाला हाय, औषधवाला आपलं बारदानावाला हाय, बायाचा रोजगार द्यायचा राहिलाय.
मला येताना गावातून येताना तर दुसरंच ऐकायला मिळालं,
काय कळलं आणि तुला?
सावकार पैसे घ्यायला म्हण.
नाहीतर काय करू लागा आता तू माझं तुझं बी तुझं तुझंच बघत राहायला लागलाय. आता हे शेताला तर आता हिर बघ, हिरीत पाणी आहे का काय, पाण्यावाचून कांदे गेले तर लागा आपलं.
तर मा माझं काय, मी तुला मागतोय का काय नेतोय का शेतातलं तुझ्या तू बघतोय?
होय की मग तुला काय न्यायला नको म्हणतो का मग मी? का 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 न्यायला लागला म्हणलं कधी तुला?
आता मागतोय का मी? तू तू बघत नाही शेतात काय कर्ज काढायची गरज आहे का?
मग हे करायचं भागवायचं कसं? हा
हो बाबा, मला काय जास्त बोलायचं नाही. तुझ्या तुझ्या शेतावर कर्ज काढ.
हा तुझ्यात माझ्या म्हणजे
हो हा, माझं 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 वाटून दे.
हा
चार माणसं घेऊन तुझ्या तुझ्या शेतावर तू कर्ज काढ, माझं शेत माझं तसं राहू.
त्याच्या आईचं भोक आणि तुला कोणी तुझं कान भरवलं त्याच्या आई फुकणं आणलं त्याच्या.
कोणी भरवू दे, पण तू काय बी करतो काय मी तिकडे आहे म्हणून.
हा काय बी करतो का म्हणजे?
मग तू काय बी करतो का?
धाकलं थोरल्याची का चोरी धरतय र, धाकलं थोरल्याची का चोरी धरतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र.
मी चार माणसं बोलवतो, ते बोलवतो.
चार काय दहा बोलवलं का? हा तुला लहानाचा थोर यासाठी केलाय काय?
मला ही काय मी तिकडे आहे म्हणून तू मी बोलवतो चार माणसं, मग बघू.
बोलव कोणाला बोलवायचा त्याला? चांगलं पांग फेडलं का तू माझं? हा काय देवा, कसं कसं राहावं, कसं काय करावं काय कळना. चांगलं माझं पांग फेडलं तू माझ्या, चांगलं पांग फेडलं रे. अरे तुझ्यासाठी काय केलं नसेल मी. अरे कडा खांद्यावर तुला नको तिथं फिरविलं आई बापाच्या माघारी, तू माझ्या छातीला धरलं. अरे या गावात कोणी मला वर मारा करून कोणी बोललं नाही, पण तू आज मला छातीला धरून हंजर जिंजर केलं. काय राखलं तोडल्या भावाचं तू? देवा आता नाही चालू होत नाही मला. चांगला पाक भेटला रे तू.
अरे तुला वाटूनच घ्यायचं होतं भावा कुंड, तर तू गोडीत बी घेऊ शकला असतास की. अरे तू कुणाचा तर वैऱ्याचं ऐकून पिंडीला पाय लावलं, ध्यानात राहू दे. तू चांगलं केलं नाही माझ्या, चांगलं केलं नाही रे देवा.
गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.